ओम नमो नारायणा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपूजन झाल्यानंतर संध्याकाळी गुढी कधी उतरवायची, तसेच गुढीपूजनाचं जी सामग्री आहे, गुढीची सामग्री, त्याचं नेमकं काय करायचं त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गुढीपाडवा हा सण सर्व लोक आनंदाने साजरा करतात. या दिवशी घरोघरी मांगल्य व समृद्धीचे प्रतीक म्हणून गुढ्या उभारल्या जातात. गुढीचे पूजन केले जाते व सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. सकाळी सकाळी आपण गुढी उभारल्यानंतर त्यांना पहिला गुळाचा नैवेद्य दाखवतो. त्यानंतर दुपारी आपल्या घरामध्ये पुरणपोळी जे गोडधोड केलेलं असेल त्याचा नैवेद्य आपण गुढीला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तापूर्वी आपल्याला ती गुढी उतरवायची आहे. तर नऊ एप्रिल रोजी सूर्यास्ताची जी वेळ आहे ती सहा वाजून चोपन्न मिनिट आहे. त्यापूर्वीच सहा वाजून चोपन्न मिनिटाच्या पूर्वीच आपण ती गुढी उतरवायची आहे. आणि गुढी उतरवण्यापूर्वी देखील आपण पंचोपचारांनी गुढीचं पूजन करायचं आहे. आता प्रश्न आहे की गुढीपूजनासाठी जी सामग्री वापरली आहे त्याचं नेमकं काय करायचं आहे, तर ती सामग्री आपण व्यवस्थित उतरवून इतरत्र कुठेही टाकायची नाही. तर त्यातील जी गुढीसाठी वापरलेले वस्त्र आहे ते लहान असेल तर ते आपण मंदिरामध्ये दान करू शकता आणि साडी असेल तर ती आपण घरामधील जी स्त्री आहे ती परिधान करू शकते. तसेच गुढीला असलेले जे साखरेची गाठी आहे ती प्रसाद म्हणून सर्वांनी खायची आहे. तसेच कडुनिंबाचा डहाळ, त्याची पाने ही आपण आपल्या घरातील धान्यामध्ये एकत्रित करू शकता. तसेच आंब्याच्या पानांचे घरामध्ये आपण तोरण बांधायचं आहे. गुढीचा जो हार आहे व पाने आहेत पूजास्थळी ठेवून आपण ती दुसऱ्या दिवशी पवत्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा स्वच्छ ठिकाणी खड्डा खोदून त्यामध्ये ते पुरून टाकू शकता. त्यानंतर जो तांब्या आहे तो तांब्या आपण पूजास्थळी वापरू शकता. बांबूची काठी देखील आपण घरामध्ये वापरू शकता. तसेच गुढीसाठीचा जो नैवेद्य आहे तो आपण गाईला खाऊ घालायचा आहे. तसेच रांगोळी व इतर सामग्रीही विसर्जित करायची आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.